अशा पद्धतीचा झोपलेला हिंदूला आता कुठला व्हॅक्सिन घेऊन जागा करायचं हे तुम्ही विचारा एक दुसऱ्याला. कारण का आपण ज्यांच्या विरुद्ध लढतोय ते काय तुम्हाला रोटी कपडा मकान पर्यंत थांबत नाहीये. ते काय तुमच्या सारखं फावल्या वेळामध्ये मंदिरात जाऊन बसत नाहीये. ते सकाळी जाग येईपासून ते रात्री झोपेपर्यंत त्यांच्या डोक्यामध्ये फक्त एकच विचार की मी माझा इस्लाम धर्म कसा वाढवणार. एकच विचार, दुसरा कुठलाच विचार नाही. का त्यांच्यामध्ये गरिबी नाही? का त्यांच्यामध्ये बेरोजगारी नाही? काय त्यांचे काही प्रश्न नाही? त्यांना काय अडचणी नाही? त्यांचा काय पूर्ण दोन वेळाची बिर्याणी त्यांना खायला मिळते का? पण तरी पण धर्माचा जेव्हा विषय येतो तेव्हा काय नजरेसमोर ठेवत नाही. मी माझ्या इस्लाम धर्मासाठी जे काय असेल ते पणाला लावेन, जेवढं शक्य आहे तेवढं संघटित होईल, असा जर ते लोक बोलत असतील तर माझ्या hindu समाजा समाज नेमकं कशासाठी थांबलाय हाच प्रश्न विचारण्यासाठी आम्ही इथे आलेलो.